आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
आठशे रुपये, एक हजार, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, अकराशे रुपये, अकरा एकावन्न, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये एस एल.
नऊशे वीस अर्धा अर्धीची अकरा बाराशे
बोला खरडा.
सातशे आठशे नऊशे अकरा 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 एकावन्न तेराशे चौदा पंधराशे दहा दहा
सातशे रुपये, आठशे रुपये, एक हजार, अकराशे, बाराशे, दहा एकावन्न, तेराशे, अकरा एकावन्न, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये, सतराशे, सतराशे पन्नास, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस के.
सतरा पन्नास काढा.
सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस के.
आठशे नऊशे एक हजार द्या.
एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, तीन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकतीसशे, दहा एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, चौतीसशे रुपये, दहा एकावन्न, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये पप्पू.
बावीसशे अठ्ठावीसशे एकावन्न चौतीस पस्तीसशे
दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू.
द्या पंधराशे
पंधराशे, सोळाशे, बोला दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे, दहा एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये पप्पू.
सोळाशे एकसष्ट त्या बावीसशे तेवीसशे
बोला अकराशे, दहा एकावन्न, बाराशे, अकरा एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे, सोळाशे रुपये, दहा एकावन्न, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये पप्पू.
अकराशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे पन्नास सोळाशे पाचशे पाचशे सहाशे सातशे
पाचशे रुपये, सहाशे रुपये, एक हजार, एक हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे, दहा एकावन्न, बाराशे, एकावन्न, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये पप्पू.
पन्नास अकरा दहा बाराशे
एक हजार, अकराशे, बाराशे, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, एकावन्न, पंधराशे, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस के.
अकरा अकरा बारा एकावन्न चौदाशे अकरा तेरा दहा
बोला. पाचशे रुपये, सहाशे रुपये, एकावन्न सातशे, दहा एकावन्न आठशे, अकरा एकावन्न नऊशे, एक हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, बावीसशे, दहा एकावन्न तेवीसशे, चोवीसशे, एकावन्न पंचवीसशे, सव्वीसशे रुपये, एकावन्न सत्तावीसशे, एकावन्न अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये एस एल. बोला. दोन हजार, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकवीसशे, दहा एकावन्न बावीसशे, एकावन्न तेवीसशे, अकरा एकावन्न चोवीसशे, एकावन्न पंचवीसशे रुपये, एकावन्न रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये गणेश. दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, दोन हजार वीस, दोन हजार तीस, दोन हजार चाळीस, दोन हजार पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये गणेश.